श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामींच्या अघटित लीला मी तुम्हाला आपल्या या चॅनलवर पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज या आपल्या व्हिडिओमध्ये मी सर्वच स्वामी भक्तांना हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा दिव्य अनुभव सांगणार आहे. सौ प्रमिलाताईंच्या घरी चक्क स्वामींची मूर्ती बोलू लागली आणि त्यानंतर बघा या ताईंच्या आयुष्यात कशी घटना घडली. आज आपण ऐकूयात या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उगाची भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. या वाक्याची प्रचिती देणारा माझ्या आयुष्यातील ही अद्भुत घटना. नमस्कार, मी सौ प्रमिला. आज मी सर्वांनाच माझ्या आयुष्यातील ही स्वामी लीला सांगत आहे. मनात खरंच खूप आनंद आहे, कारण ही स्वामींची माझ्या आयुष्यातील सर्वात मोठी प्रचिती आहे. खरं तर मी स्वामींची भक्त आणि स्वामींनी मला या सेवेसाठी निवडलं, यात माझं संपूर्ण आयुष्यच बदलून गेलं. स्वामी सेवेत आल्यापासून खरं तर स्वामींनी मला नेहमीच असंख्य अनुभव दिले, मात्र त्या सर्वात हा कधीच न विसरणारा अनुभव. त्या दिवशी गुरुवार होता. मी नेहमीप्रमाणे स्वामींची सेवा करत होते. सकाळी लवकर उठले, नित्यसेवा माझी आटपली आणि आता मला गुरुवारची पूजा मांडणी करायची होती, कारण माझं अकरा गुरुवारांचं व्रत सुरू होतं आणि याच व्रतातील तो पाचवा गुरुवार. पूजा मांडणी झाल्यावर मी माझ्या बारा वर्षांच्या मुलीला शाळेमध्ये सोडलं, कारण ती शाळेत गेल्यानंतर मग निवांत आपण सारामृत वाचावं असं मी ठरवलं. तिला शाळेत सोडून आले आणि मग त्यानंतर मी स्वामी सारामृत वाचायला सुरुवात केली. सुरुवातीचे अकरा अध्याय वाचून झाले आणि त्यापुढील अध्याय वाचायला सुरुवात करणार.
तेच कुणाच्या तरी हसण्याचा आवाज येऊ लागला. खरं तर घरात मी एकटीच होते, कारण आत्ताच मी माझ्या लेकीला शाळेत सोडले होते. माझे पती हे जॉबसाठी बाहेर होते. मग आता घरात कोण आलं आणि हा हसण्याचा आवाज कुणाचा आहे मला काहीच कळेना. त्यानंतर मला तो भास असावा असेच वाटले. मी सोळा अध्याय पूर्ण वाचून पूर्ण केले. आता सतरावा अध्याय वाचणार होते, पण तितक्यातच हा आवाज वाढत गेला. त्या क्षणी मला काहीतरी बाहेरील बाधा किंवा भूत असावं असंच वाटलं. त्या क्षणी मनात भीती खूप वाटली. काय करावं मला काहीच कळेना. माझं अंग थरथरत होतं, अंगावर चरचरीत घाम आला होता. भीतीनेच मी पुढचे अध्याय वाचत होते आणि तेच चक्क स्वामींच्या मुखातून मला आवाज आला, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे शब्द स्वामींच्या मुखातून होते. स्वामी मला म्हणाले, खूप सेवा झाली, तुझी सेवा माझ्यापर्यंत पोहोचली, तुझं कल्याणच होईल आणि तुझी मुलगी, तुझी लेक ही डॉक्टर होईल. खरं तर माझी मुलगी पहिलीला होती, तिथून मी स्वामींचे गुरुवार करत असायचे, तिथून मी स्वामींच्या खूप सेवा करत असायचे आणि त्या प्रत्येक सेवेत मी माझ्या मुलीला डॉक्टर बनवा हे एकच स्वामींना सांगत असायचे. पण ते शब्द ऐकले आणि एका क्षणी मला तो पुन्हा भास वाटला. सतत माझ्या मनात तेच असतं म्हणून कदाचित ते पुन्हा मला जाणवलं असे वाटले. पण तो स्वामींचा खूप मोठा दृष्टांत होता, कारण त्या आवाजानंतर देखील सलग साडेपाच तास तो हसण्याचा आवाज स्वामींच्या मूर्तीतून येत होता. ती वेळ निघून गेली. माझे पती घरी आले. मी त्यांना देखील सर्व हकीकत सांगितली, पण त्यांना हे सर्व खोटे वाटले. मग त्या रात्री मी स्वामींना नैवेद्य अर्पण केला. सर्व आटपून आम्ही झोपी गेलो. त्या रात्री चक्क स्वामींचं स्वप्न मला पडलं. खरं तर पुन्हा स्वामी मला आवाज देत होते, माझ्याशी बोलवत होते, मला झोपेतून उठवत होते. सलग तीन वेळा मला हा संकेत, हा भास रात्री झाला आणि मग मी दचकून उठले. बघितले तर पहाटेचे साडेपाच वाजले होते. आता झोप येणेही अशक्य होते. असेही मी साडेपाच सहाच्या दरम्यान उठत असायचे. मी उठले, दोनही डोळे चोळले, अंगावरची गोदडी बाजूला केली आणि जेव्हा मी बेडवरून खाली बघितले तर सर्वात मोठी धक्कादायक घटना होती. माझ्यासमोर चंदनाचे ठसे उमटले होते. हे ठसे देवघरापर्यंत ठळक दिसत होते. मी उठले, पतीला उठवले. हा काय प्रकार आहे आम्हाला काहीच कळेना. देवघराच्या समोर गेलो तर तिथे मात्र जमिनीमध्ये आमची जी लादी आहे त्या लादीवरती ठसठशीत त्या लादीवरती स्वामींच्या पायाचे ठसे हे लादीतून म्हणजे जमिनीतून उमटले होते.
हे सगळं बघताना सहा वाजले. आम्ही शेजारच्या पाजारच्या सगळ्या लोकांना आवाज दिला. सगळी लोकं गोळा झाली. हा चमत्कार पाहू लागली. तरीही हे काय आहे आम्हाला कळत नव्हते. मग आमच्याच बाजूला असणारे गोविंदशास्त्री गुरुजी हे देखील आले आणि जेव्हा त्यांनी हे पाहिले तेव्हा त्यांनी सांगितले की स्वामींची कृपा झाली आहे, स्वामींचे आगमन तुमच्या घरात झाले आहे आणि ही सर्वात मोठी तुमच्या आयुष्यातील स्वामी कृपा आहे. तो चमत्कार घडला. अगदी आम्ही लगेचच त्या ठिकाणी एक छान मंदिर उभारले. जिथे आमचं देवघर होते तिथली जागा आम्ही बाहेर केली आणि जिथे स्वामींचे ठसे उमटले होते तिथे आम्ही छान नवीन देवघर बनवले. आजही स्वामींचे ठसे हे तसेच आहेत. जसे स्वामींनी तेव्हा मला दृष्टांत दिला तसंच आज माझी लेक ही डॉक्टरला गेली आहे आणि आज ती शेवटच्या वर्गात शिकत आहे. जी माझी इच्छा होती ती स्वामींनी पूर्ण केली. सगळ्यांनाच माहिती असेल की आता डॉक्टर होणे हे शक्य नाही आहे. खूप अडथळे आले, खूप अडचणी आल्या, असंख्य वेळा हे स्वप्न पूर्ण होणारच नाही असेही वाटले. पण शेवटी स्वामींची लीला अघटित होती. स्वामींनी त्यावेळी मला शब्द दिला होता, स्वामी माझ्याशी बोलले होते आणि त्यांच्या बोलल्याप्रमाणे, स्वामींनी दिलेल्या शब्दाप्रमाणे माझी लेक आज डॉक्टरकीच्या शेवटच्या वर्षात आहे. त्यातमध्ये माझ्या पतीचा खूप मोठा अपघात झाला. त्या अपघातामध्ये डॉक्टरांनी ते कधीच चालू शकणार नाहीत असे सांगितले. एकाच पायाचे अठरा तुकडे झाले. संपूर्ण पायाचे ऑपरेशन केले. आम्ही देखील आता हे कधीच चालणार नाहीत असे मनात ठेवले. मात्र स्वामी पाठीशी होते. अठरा पायाचे तुकडे झाल्यानंतरही स्वामी कृपेने माझे पती तीन वर्षात, फक्त तीन वर्षात ठणठणीत झाले. आज ते चालत आहेत, फिरत आहेत, अगदी त्यांच्या जॉबवर सुद्धा ते व्यवस्थित जात आहेत. मृत्यूचा क्षण आला, अघटित घटना घडल्या, पण सगळ्यातून सावरले ते स्वामींनी. त्यानंतर असंख्य वेळा जेव्हा मी गुरुवारी स्वामींची पूजा करत असते तेव्हा त्या मूर्तीतून आजही आवाज येतो. स्वामी माझ्याशी साक्षात बोलतात, स्वामी मला आवाज देतात, स्वामी मला दृष्टांत देतात आणि त्यांच्या दृष्टांतांनीच मी पुढे जात आहे. खरंच मी स्वामी सेवेत होते, पण हम गया नहीं जिंदा है हे खरंच खरं असेल असे मला कधीच वाटले नव्हते. पण त्या क्षणानंतर माझे पूर्ण आयुष्य बदलून गेले. माझी सगळी स्वप्न पूर्ण झाली. माझ्या आयुष्यातील अघटित घटना टळून गेल्या आणि आमच्या घरावर, कुटुंबावर स्वामींची कृपा झाली. खरंच स्वामी आहेत, फक्त स्वामी आहेत आणि स्वामीच आहेत. श्री स्वामी समर्थ.